नवऱ्याने बायकोचं अपहरण केल्याची घटना नाशिकमध्ये घडली आहे. प्रेमविवाहानंतर माहेरी निघून गेलेल्या पत्नीचं पतीकडून मित्रांच्या मदतीने अपहरण केलं आहे. नाशिकच्या पांगरी बसस्थानकाजवळ हा प्रकार घडला आहे. तर अपहरणाचा संपूर्ण प्रकार या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. प्रेमविवाहानंतर माहेरी निघून आलेल्या पत्नीचं तिच्याच पतीकडून मित्रांच्या मदतीने अपहरण केल्याची घटना घडली आहे. 19 वर्षीय विवाहित महिला ही तिच्या आईसोबत रस्त्याने जात असताना तिच्या पतीने मित्रांच्या मदतीने तिचं अपहरण केलं आहे. सासूला मारहाण करून पत्नीचं अपहरण करण्यात आले आहे. भांडण झाल्याने पत्नी माहेरी निघून आल्यानं पतीने टोकाचं पाऊल उचललं आहे. सिन्नर शिर्डी रस्त्यावरील पांगरी बसस्थानकाजवळ हा संपूर्ण प्रकार घडला आहे. अपहरणानंतर पोलिसांनी वेगानं तपासाची चक्रे फिरवीत पत्नीची शिर्डी बसस्थानक परिसरातून सुटका केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी संबंधित पतीला अटक केली आहे. अपहरण करणाऱ्या पतीविरोधात सिन्नरच्या वावी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पतीच्या फरार साथीदारांचा शोध आता पोलीस घेत आहेत. अपहरणाच्या या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज समोर आल्यानंतर सर्वत्र एकच खळबळ उडाली होती. Bureau report, Express News Marathi, Nashik.